मित्रांनो, Star Pravah वरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. परंतु या मालिकेत येणाऱ्या ट्विस्ट अँड टर्न्समुळे ही मालिका नेहमीच चर्चेचा विषय बनत असते. कित्येक वेळा या मालिकेला ट्रोलिंगचा सुद्धा सामना करावा लागलेला आहे. यामध्येच या मालिकेत आता ऋषिकेशच्या आईची एंट्री झालेली आहे. ऋषिकेशच्या आईचे मालिकेत पहिले निधन दाखवण्यात आलेले आहे, त्यानंतर तिचे पुन्हा मालिकेत एंट्री दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे ते प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. यासोबतच ऋषिकेशला सुद्धा ती त्याचीच आई आहे का याबद्दल अजून माहिती नाहीये. म्हणूनच जानकी याबद्दल आता शोध घेणार आहे. परंतु आता हे प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. नुकताच Star Pravah या वाहिनीने घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा प्रोमो शेअर केलेला आहे. या प्रोमोच्या खाली प्रेक्षक या त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. एका नेटकऱ्याने म्हटलेलं आहे, महाबकवास सिरियल आहे ही, बंद करा. जर ती खरंच ऋषिकेशची आई आहे तर तिचा शोध घ्यायची काय गरज आहे? DNA taste करा, एका दिवसामध्येच समजून जाईल. मालिका कशाला वाढवतायत, एकदाची बंद करून टाका. एक नंबर फालतू सिरियल आहे. तसेच काही प्रेक्षक हे जानकीला मालिकेतून ताबडतोब काढून टाका असं सुद्धा म्हणतायत. तिच्यामुळे मालिका ही बोर होत चाललेली आहे, तिचा अभिनय आम्हाला बिलकुल पटत नाहीये असं सुद्धा काही प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच घरोघरी मातीच्या चुली मालिकेवरती सध्या प्रेक्षक हे खूपच मोठ्या प्रमाणावरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.